पाणी इथे येत होतं. ते दादा कुठे आहेत ते मागच्या वेळेस बोलले होते?
ते प्रॉब्लेम सांगितलं त्यावेळेस.
हा. ते जे आहे ना, ते माणसं अक्षरशः यांच्या घरांवर घाण सगळं पाणी झालं असो. मला वाटतं तुम्हाला मी पण फोन केला होता ना इथं हे.
आपण डिंगलकर काकूंचे.
हो, पुढे या, पुढे.
हो साहेब, पुढे या.
इकडे या, इकडे या, त्या साईडला जा.
हे डायपर्सचे हे आहेत. पण हे लोक गरीबाला परवडत का?
नाही, नाही. वरनं टाकणार ना?
प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
नाही नाही, ते करता येईल, पण वरनं टाकणार हो.
संस्था म्हणजे सोसायटी आहे ना त्यांची.
असतं ना, तर आपलं 10-15 फूट लावलं असतं.
फोन सुद्धा उचलत नाहीये ते.
तिथं चला. टेम्पररी नाही.
टेम्पररी नाही म्हणजे ते वरून केलं ना, पण कायमचा विषय झाला तो.
आत्ताच आहे. 8 वर्ष, किती वर्ष मॅडम?
8-10 वर्ष झाली.
त्या टॅक्स भरत नाही.
आंबेकरांनी आंबेकरांनी घाण काढली इथली, खरं म्हणलं तर.
इथलं कोणी टॅक्स भरत नाही.
बरं का साहेब, तुम्ही इथं बरं का?
की हे ह्या ज्या गोष्टी इथं पडलेत, कचरा हा गरीबाला परवडत नाही. म्हणजे हे गरिबांनी टाकलेलं हे सुशिक्षित माणसांनी टाकलंय.
टाकलेलं नाहीये. माणसं आहे ती, बरोबरच आहे, बरोबरच.
मग जर सुशिक्षित माणसालाच माहिती नाही कचरा कुठं टाकायचा, तर कसं आपलं शहर स्वच्छ राहील?
स्वच्छ राहणार, बरोबर.
त्याला काहीतरी म्हणतात.
तिथं जे राहतात ते सर्व भाडेकरीच आहेत.
नाही, तसं नाही.
मूळ मालक नाही.
थांबा जरा एक मिनिट.
हा विषय.
काहीतरी तुम्ही एक पोस्ट
उघड्यावर कचरा टाकणारे.
कचरा टाकणारे जे लोक आहेत हे थांबण्यासाठी, म्हणजे जिथं जिथं आता काय नाही हो, त्याला काहीतरी.
तो वर एक चेंबर आहे आणि खाली आहे. खाली वर ते पडते.
पण साहेब, हे आता जे पडतंय हे कमी आहे. तुम्ही जर पावसाळ्यात आला तर हे अख्खा नाला असा वाहत असतो. त्याच्यात त्यांचं म्हणजे बाथरूमची घाण, त्यांनी टाकलेला कचरा सगळं इथनं वाहत असतं. आता हे इथंपर्यंत घरं नाहीये, पण खाली सगळी घरं, ते त्या लोकांच्या घरात पाणी शिरतं. आहेत ना. साहेब, घरात नाही पाणी शिरतं.
नाही,
RCC बांधून घ्या ना.
मी काय म्हणतो,
चेंबर RCC करायचा, त्या पाईपला जोडायचा, म्हणजे ओव्हरफ्लो कुठंच होणार नाही.
हा जो चेंबर आहे त्याची वरून पडते पाणी. मी त्यांना काय सांगितलं, वरचा जो चेंबर आहे तर त्याची डेप्थ वाढवू खाली 3 फूट, त्याची हाईट थोडी वाढवू आणि त्याला मॅच करून देऊ एका लेवलला आणि
पण आधी बांधकाम इकडूनच करायचं होतं ना, कुठलं या बाजूने ह्यांचं पश्चिमेला.
त्यांचं खाली आहे ना, त्यांचं आउटलेटच खाली आहे.
पण पश्चिमेलाच पण होतं का नाही?
त्यांना सांगितलं होतं त्यावेळेस मी कचरा काढा.
मग का नाही काढलं?
तुमचं काम नाही का बघायचं नाही काढणार?
साहेब, तेवढंच नाही, तुमच्याकडे घंटागाड्या आहेत ना, हे एवढी जर भरलेली घंटागाडी असली तर ह्यातनं पडणार नाही रस्त्यावर. दुसरी गोष्ट, तुम्ही नागरिकांना आव्हान करताय ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा. रोज सकाळ संध्याकाळ तुमचे ते म्युझिक लावलेल्या गाड्या फिरत असतात, ओला वेगळा करा, सुका वेगळा करा, बरोबर आहे? मग त्याचं तुम्ही परत काय करता? ते असं एकत्र करता आणि ते कचरा डेपोमध्ये एकत्र जातं.
दुरुस्ती करून 2 दिवसात.
कधी?
तर एक महिना झाला ही अशी कंडिशन आहे.
नाही नाही, 2 महिने बराच वेळ
नाही, आत्ताच आत्ताच काढलेला, आत्ताच मगाशी. त्याला पण वॉर्निंग दिलं.
दुसरं, तुमचा कचरा हा रस्त्यावर पडतो.
हे आताच मगाचाच विषय तर ते भरून घेतला.
हे मगाचा विषय नाही साहेब, तुम्ही येत नाही विषय निपटायला, म्हणून हा मगाचा विषय आहे. तुम्हाला ह्या गोष्टी कितीतरी वेळा सांगितल्या. तुमच्या नगरपालिकेच्या गाड्या ह्या कासला जातात कचरा आणायला हॉटेलवाल्यांचा, पण इथं नागरिकांसाठी त्या 4 फेऱ्या वाढवू शकत नाही का?
अशी ह्या आपल्या गाड्या नाही, तर प्रायव्हेट गाड्या आहेत.
साहेब, मी बातमी लावली, मी तुम्ही नाही म्हणून ढकलू नका काय?
नाही म्हणून ढकलू नका ना साहेब. तुम्हाला हा कचरा जर बाहेर पडलाय, तुम्ही त्या सोसायटीवर काय ऍक्शन घेतली?
तिथं दाखवतो म्हणजे.
दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा. सगळीकडं जो कचरा पडलेला असतो, मेन तुम्हाला सांगते, तुमचा अजिंक्य कॉलनीच्या भोवती सगळीकडं कचरा पडलेला असतो. तिथं कुठं झोपडपट्टी आहे? नाही, सगळा सुशिक्षित वर्ग आहे. तुमच्या कोर्टच्या शेजारी जो ओढा आहे तो ओढा जाऊन बघा, त्याच्यात सगळीकडे कचरा पडलेला आहे. सगळे हातगाडीवाले संध्याकाळचा येतात, तिथं कचरा रिकामा करतात. तिथं तुम्हाला जो कचरा पडलाय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा हातगाडीचा कचरा आहे. कुठल्या म्हणजे बिगरीतल्या पोराला पण सांगूल की तो हातगाडीचा कचरा आहे. त्या शीतला देवी मंदिराच्या तिथं कलेक्टर ऑफिसच्या समोर कोपऱ्यावर कचरा असतो. तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. ते सुशिक्षित आहेत काय? तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता?
आपण त्यांना पत्र दिले की प्रत्येक ठिकाणी कर्मचारी तिथे नाईटला कर्मचारी ठेवले आपण.
पुढं काय हे वर्ष आणि वर्ष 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 तिथं कचरा पडतो.
दंड करा तुम्ही.
दंडाचं पावती आपण चालू केले केले 100 आता काहीतरी 10 ते 15 लोकांना केले.
किती केले दंड आतापर्यंत?
15.
किती दंड, किती गोळा केला?
180 रुपये कचरा टाकण्याचा दंड आहे.
पण ती सगळ्यांना नोटीस बजावून.
एक 10 एक लोकांना आपण केले, आता चालू केले आपण कंटिन्यू. नाईटला पण आपले कर्मचारी थांबतात.
कोण कर्मचारी थांबतात नाईटला? मग तुमच्या वॉर्डात कुठं कचरा नाही?
आणि बाकीचे
आहे ठराविक ठिकाणी. जिथं जिथं आम्ही आता उभे केलेत माणसं तिथं तिथं बंद
तिथं कमी होत आले आता, थोडं थोडं हळूहळू कमी होईल.
बंद केलेलं आहे.
आणि माणसं काढली की परत पडणार.
आणि आपण कंटिन्यू माणसं ठेवणारच की पावती.
पडतं गरीबाला परवडत नाही ब्रँडेड दारू. गाद्या तिथं टाकलेल्या आहेत, डायपर्स टाकलेले आहेत. मग याला जबाबदार कोण? ती माणसं टाकतात हे तुम्हाला माहिती आहे ना? चला तुम्ही जाऊन या तिथं. ऑफिसच्या समोर जे ते ह्याचं मंदिर आहे, शीतला देवी मंदिर, त्या कोपऱ्यावर एक कचरा असतो कायम. ते जर तुम्ही कचरा बघितला, ते सगळे तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. तसंच खाली कोर्टाच्या तिथं त्या ओढ्याच्या तिथं सगळ्या गाड्यांचा कचरा पडतो. सगळे जे चायनीजवाले किंवा हे हातगाडीवाले जे आहेत त्यांचा कचरा ते रात्री येऊन तिथं टाकतात. अशा सगळीकडे जर तुम्ही बघितलं कचऱ्याचं प्रमाण जे आहे, लोक त्यांच्या सोयीसाठी तिथं कचरा टाकतात. गरिबाचा कचरा नाहीये. ह्याच्याशी सुशिक्षित माणूस असुशिक्षित माणसाचा प्रश्न नाहीये.
वहिनी साहेब बोलतोय.
उलट जो सुशिक्षित माणूस आहे तो कचरा टाकतो. हॅलो, ते माणसाचं नाव काय? ते नगरपालिकेने नेमलेत, त्यांना पगार दिलेत आणि कचऱ्याचे फोटो काढून त्यांना पाठवायचे. स्पॉट बॉय काय कचरा spot boy, spot boy squad असं तुम्ही नगरपालिकेने केलंय. त्याच्यात किती 36 लोक आहेत का 32 लोक आहेत आणि त्यांना तुम्ही पगार काढताय दर महिन्याला. वॉर्ड स्पॉट बॉयज त्यांचं काम हेच तुम्ही नेमलंय की हे जे बाहेर कचरा पडतोय त्याचं निर्मूलन करण्यासाठी तुम्ही स्पॉट बॉईज नेमलेत, त्यांचा पगार काढताय. मग हा कचरा निर्मूलन का होत नाहीये सर? झालं पाहिजे ना. तुम्ही अधिकारी आहे, ते काम तुमचं आहे. जर एखाद्याने काम नाही केलं तर तुम्ही त्यांना नोटिसेस देता. हे ना, या माणसानी जर उद्या लाईट बिल किंवा पाणी बिल नाही दिलं तर तुम्ही कोण?
वहिनी साहेब बोलतोय.
हॅलो बापट साहेब, तुम्ही ते स्पॉट बॉईज म्हणून काहीतरी पोस्ट निर्माण केली आहे ना नगरपालिकेत?
बोला ना, राठोडला फोन करा.
ट्रॅफिकसाठी नाही, कचऱ्यासाठी नाही. तुम्ही माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही स्पॉट परिषद का काहीतरी अशी आहे ज्याचे तुम्ही पगार पण काढताय मुलांचे. हा, मग ते ट्रायल मध्ये काय झालं? हा,
लागेल तुम्हाला.
आज पाहणी करते असं नाही आहे. हे 4 महिन्यापूर्वी मला इथल्या महिलांनी सांगितलं होतं की वर जी सोसायटी आहे, हरिजन गिरिजन सोसायटी, त्यांचं जे सांडपाणी आहे ते ओढ्यानी खाली येतं आणि त्याच्यात म्हणजे लोकांच्या घरात ते घुसतं. जवळजवळ 8-10 वर्ष झाले नगरपालिकेला हे सांगून, पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नव्हती. त्याच्यानंतर बापट साहेब मला म्हणले की त्याची कारवाई आम्ही करतोय, तिथं आम्ही पूर्ण बंदिस्त बांधकाम करतोय. त्याच्यावर त्यांचं म्हणजे नागरिकांचं असंही म्हणणं होतं की ते लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, वारंवार सांगून पण ते उचलला जात नाही. म्हणून आज त्यांच्या सांगण्यावरून, त्या आजी कुठे गेली? त्या वर आहे. त्यांच्या सांगण्यावरून मी आज आली आहे. ते खरंच तशी परिस्थिती आहे का बघायला, आणि खरंच ती परिस्थिती आहे. म्हणजे त्यांचं सांडपाणी ह्या लोकांच्या घरात जाऊन त्यांनी का सोसावं? आणि हे पाईपलाईन मंजूर आहे, पण ती 2 फुटाची मंजूर पाईपलाईनमध्ये काही उपयोग होणार नाही, कारण का परत ते पाणी अडणार आहे, ते तुंबणार आहे पुढे येऊन आणि परत त्या लोकांच्या घरात ते घुसणार आहे. तर ह्याच्यावर कायमचा तोडगा काहीतरी निघाला पाहिजे. बापट साहेबांनी सांगितलंय की आम्ही ती पाईपलाईन मोठी करतो, ज्या तिथं वर 2 टाक्या आहेत सॅनिटेशनच्या, त्या पण मोठ्या करतो, म्हणजे ती त्यांना म्हणजे तशी सुविधा होईल. पण त्याच्याहून जास्त माझं म्हणणं आहे की ज्या सोसायट्या असं त्यांचं सांडपाणी बाहेर सोडतात, दुसऱ्या नागरिकांना त्रास होतो, त्या सोसायट्यांवर कारवाई व्हावी. जिथं जिथं लोक बाहेर कचरा टाकतात त्या लोकांवर कारवाई व्हावी, कारण का कुठलाही गरीब माणूस स्वतःचा कचरा बाहेर टाकत नाही, त्यांच्याकडे तेवढा कचरा करायचे पैसेच नसतात. ह्याचे जर तुम्ही कचरा बघितला तर ह्याच्यात प्रामुख्यानं भारी दारूच्या बाटल्या असतात, तिथं तर गाद्या पडल्यात, डायपर्स पडलेले आहेत, अशा गोष्टी हे गरीब टाकत नाही. हे सुशिक्षित माणूस स्वतःचं म्हणजे काम हलकं करायला म्हणून वाटेल तिथं टाकतात. ही गोष्ट थांबली नाही तर तुमचं शहर कसं सुंदर होणार आहे? तर प्रत्येक नागरिकाला जर वाटलं की हे माझं शहर आहे, मला साफ ठेवलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे, मी घंटागाडीतच टाकणार किंवा मी त्या कचऱ्याचं स्वतः निर्मूलन करणार, तर जास्त बरं. त्याच्यासाठी आज इथं आलेली आहे. बघते.
ओके, धन्यवाद.